एकदा खूप पाऊस पडत होता आणि शाळेला उशीर झाला आणि उशीर झाला म्हणून कशाला शाळेत जायचं म्हणून ते घरी परतायला लागले. सो तिथे त्यांचे काका होते आणि त्या काकांनी विचारलं की शाळेत का जात नाही करून, आणि तेही तितकेच रागीट स्वभावाचे होते. सो त्यांनी सांगितलं की पाऊस पडतोय वगैरे. सो त्या काकांनी त्यांना अगदी कॉलर पकडून घसपटत घरी आणलं. आणल्यावरती वडिलांनाही सांगितलं आणि वडिलांनी काहीच विचार न करता त्यांना बेदम मारलं. त्यांनी लिटरली शब्द असे यूज केले की कुत्र्याला मारतात तसं मारलं मला, काहीच ऐकून नाही घेतलं. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत ते असे सांगतात की त्यांनी कधी शाळा चुकवली नाही आणि म्हणजे कधी ऑफिसला सुट्टीही मारली नाही. सो त्यांच्या मनामध्ये हे बिंबवलं गेलं की कधीच कुठल्या गोष्टी म्हणजे शाळा असू दे किंवा ऑफिस असू दे, सुट्टी करायची नाही, मग कितीही आजारी असू दे, काहीही कारण असू दे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी smartmarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.